बार्शी तालुक्यात संततधार, नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. गेल्या 8 दिवसांपासून बार्शी तालुक्यात दररोज पावसाने हजेरी लावल्याने लघु व मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहेत. त्यातच पावसाची संततधार कायम राहिल्याने भोगावती, नागझरी, चांदणी या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत असून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याने तालुक्यासह मराठवाडा व मध्य महाराष्ट्रासाठी पुन्हा ऑरेंज अलर्ट जारी केला असून नदीकाठच्या गावांना सावधानता बाळगावी असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाले तुडुंब भरले तर काही भागात रस्ते व पूल वाहून गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. आगळगाव परिसरात तर वारंवार पावसामुळे ग्रामस्थांची मोठी गैरसोय होत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 24 ते 48 तास पावसाचा जोर आणखी वाढणार असून विशेषतः घाटमाथा परिसरात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे घाट भागासाठी रेड अलर्ट तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आदी जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला आहे. बार्शी तालुक्यातील नागरिकांना घराबाहेर पडताना पावसाचा अंदाज लक्षात घेऊनच हालचाल करावी तसेच अनावश्यक धाडस करू नये असे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे. राज्यात रायलसीमाजवळची चक्रीय स्थिती आणि अरबी समुद्र बंगाल उपसागराच्या द्रोणीय रेषेमुळे पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झाले होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक भागात पुढील 2 दिवस गडगडाटासह मुसळधार पाऊस होणार असल्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत.